हे बघताय करपालीची मस्त बोनी झाली आणि पागाला आलेल्या 2-3 करपाली उडवल्या. ही बघ वरतीच आली. बोयटाला भाव असतो, बोयटावर नाही भेटत मार्केटला. बघताय कसा मस्त पाऊस पडतोय. बघ कसला भारी आलाय. 200ला एक कसला आलाय बघ, खतरनाक साईज आहे. तर नमस्कार मंडळी, मी Ganesh Koli पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करतो. मंडळी आज पाग आला, पाग आणलाय. हा पाग थोडासा हलका आहे, म्हणजे तुम्हाला कमीत कमी गलावर पाण्यातून तरी तो पाग मारता आला पाहिजे, त्याच्यासाठी तो थोडासा हलका बनवला आहे. आणि या मच्छी मावऱ्याचा भाग आहे, म्हणजे छोट्या मावऱ्याचा भाग आहे, मोठ्या मावऱ्याचा नाही. नेहमी आपण जो वापरतो तो मोठ्या मावऱ्याचा भाग असतो, म्हणजे तो टायरचा स्वतःचा. हा छोट्या मावऱ्याचा भाग आहे. आज कॅमेरामॅन असणार राज. सध्याची परिस्थिती जरा डेंजर आहे ना, मार्केटला काय स्वस्त आहे का मच्छी? हां, जाम स्वस्त आहे ना. म्हणजे जी बोयटा तुम्हाला आम्ही वर्षभर 100ला वाटा देतो, त्यात 100ची एक किंवा दोन जेवायला लागतात, अशी परिस्थिती आहे मार्केटला असणारच आहे. कारण सध्या सगळ्या फिशिंग बंद आहे, सगळीकडं होड्या बंद आहेत. तर समजून घ्यायला पाहिजे प्रत्येकाने, परिस्थिती समजून घ्यायला पाहिजे. तर चला आता मी उतरते पागाला. पाणी जास्त आहे, पण पाणी जास्त काय फरक नाही पडणार आहे, आपला काय मच्छीशी मतलब आहे. चला थंडगार गारेगार गारेगार. हे बघताय करपालीची मस्त बोनी झाली आणि पार्टनर पण आलेला इकडे विजय पाटील. पागाला आलेल्या 2-3 करपाली उडवल्या. पाणी उठलाय कसला बघ.
वावरा आणला असता नाही.
जा वावरा जेवण ये.
अंडे आता मस्त म्हणून सांगते ना.
जाताना दिसेना का येते का? ही बघ वरतीच आली, ही बघ वरतीच आली बघ करपाली. कडक काम काम 25 आहे वाटतं. काहीतरी ठुसाकलाय रे पागान, झीट आलाय काय ठुसाकलाय इथं. हाय ब हाय ब करपालाय.
काय?
ही बघ ठुसाकलाय, पण karpal ठुसाकली मस्त. हे बघताय karpal साईज एक जबरच आहे.
तुला पागन काहीतरी हाय, karpal बोल किंवा काहीतरी बोल, खरबा बिरबा बोल, उरवताना दिसला म्हणा. ही बघ आली बघ वरती, ही बघ, एक आहे बघ, ती एक दोन आल्या कडक मुलेटा नाही तर ते. एक आली, एक आली, दोन आल्या, दोन दोन आल्या, आली बघ. मोरले तिला डायरेक्ट नशीब, डायरेक्ट हाताने आली, पण बारीक लई पाणी आहे. त्यांची वर्षे आवाज येते, पण असा झिटालो जाते ना. ही बघ, ही बघ, झिटालो जाते ना, तरता होते झिटालो. ही बघ karpal साईज सगळी एक साईड आहे, त्यांना मोठ्या बारीक काही नाही. karpal आहे तरतर आला असेल बघ, झिटाला येत ना नाही. ही बघ जाणते जरा, हे बघ कडक काम 25 आहे आज. हे बघा करपळींचं काम 25 आहे. कुत्रे आलाय तो बोईट आलाय. आता जेव्हा पाऊस पडतो ना तो ते बोईटाला भाव असतं. ते बोईटावर नाही भेटत मार्केटला. ती 200 रुपये आवरी बोईटा 200 रुपयाची 2 का 3 देतात ना. हे बघ दोन आले. बघताय कसा मस्त पाऊस पडतोय. वावरी दोन कोणचे तरी हात पाऊस पडायच्या आधीच. वलगण कवा येते नाही नाही, पण वावरी पाहिजेस.
कॅमेरा भिजल, ठीक आहे. गोपुर आहे आता समजा जुना झाला आहे आणि पाणी बघताय मस्त सगळीकडे आता असा उठत उठत चाललाय. यो धंदा आहे ना पागाचा, हे शांतपणे मारत मारत राहायला लागते शांतपणे. तो ही बघा, तो अशी एखादी karpal येते, घाई केली का नाल्या सोलल्या आणि टापणे यावाचा, अशी karpal यावाला पाहिजे. बघताय कडक असा मौसम, एक नंबर मौसम झालाय. पाऊस एकदम शांत पडतोय आणि असा जेव्हा पाऊस पडतो ना तेव्हा थोडा वेळ रमून राहतं, कारण वारा नाही अजिबात. आणि मावराला मजा येते, कारण ऊन नाही लागत ना, ऊन लागला का काटाला येतं. करपाली आमच्या झोपल्या वाटतं आता. आता पराचे झाले बंद, मग अशी मस्त परत द्या मस्त पाग, असं दोघं पागाला असलं का बरोबर त्या परतात. वा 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 वा, आया गणपती बिनपती येतात. ही बघ घरे गोरे उभे दाराशी, ही बघ आली बोललो तर आली. Tiger prawns, पाणी वारला एरिया. हे असा आवरू पाण्याची पाग मारची काही टेक्निक बी नाही आहे, तो पहिलेपासूनची सवय आहे. बोईस बघ कसला भारी आलाय, एक नंबर साईजचा बोईस आलाय. हे बघ 200 ला एक. एकने आली बघ औषे. हा बघ कसला आलाय बघ, साईज एक नंबर आहे बोटाची. हो बघ खतरनाक साईज आहे. झिटाव पाक पडलाय. मासा आहे मासा, इंग्लिश इंग्लिश मासा आहे. थांबा पाक करते आधी.
येऊ बघ इंग्लिश मासा बघ कडक पडलाय. बहीण वरती झाला डायरेक्ट शेंडू जार कते येतो कडक आहे पण. हे बघ हाताच्याच नाही. हे बघ इंग्लिश मासा पडला मस्त जाता जाता. नाले सोलताना बेकार. मेघला लाईट आवाजावशी समजलं असेल काय आलाय. वराटते बघ. गोदीर गोदीर यंदा सीझनचा पहिला गोदीर आहे. दाखवते कधी भेटल्या त्या. का आलोक झाला सगळं असं वाटतंय. हां इकडशी ओके आहे. हे बघा आणि एक इंग्लिश मासा कडक बघा, मस्त साईज आहे. जेवणाचा काम एकदम 25 झालाय कडक. चला पागाची अशी जेवायला बोलायला तो कॅमेरावर डोक्याला. व्हिडिओ कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. चला बाय.